नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. उपवास असो किंवा नसो, उपवासाचे पदार्थ प्रत्येकालाच खायला आवडतात. त्यातले त्यात साबुदाण्याच्या पापड्या म्हटलं तर प्रत्येकाच्या फेवरेट असतात. आपल्या ज्या पापड्या ते एकदम पातळ आणि पांढरे शुभ्र कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. आवाज ऐकू शकता तुम्ही, आवाजानं तुमच्या लक्षात येत असेल, एकदम कुरकुरीत अशा आपल्या या पापड्या तयार झालेल्या आहेत. आणि रंग देखील तुम्ही बघू शकता, एकदम पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या या पापड्या तयार झालेल्या आहेत. मी या ठिकाणी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला छान दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी देखील मोजून घ्यायचं आहे. साबुदाणा मी दोन वेळेस छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा साईडला ठेवून द्यायचा आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला आठ वाटी पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी आठ वाटी पाणी गरम करून घेणार आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने मी या ठिकाणी मोजून आठ वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी आता आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. पाणी लवकर गरम होण्यासाठी पाण्यावरती आपण एक झाकण ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला जो धुवून घेतलेला साबुदाणा आहे तो साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. याला छान मिक्स करून घेतलेला आहे. कढई मी गॅसवरून खाली उतरून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर याला छान भिजू द्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये साबुदाणा भिजवल्यामुळे आपला जो साबुदाणा आहे ते छान शिजला जातो, त्यामुळे आपल्याला याला शिजवण्याची अजिबात गरज नाहीये. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपला जो साबुदाणा आहे तो छान भिजलेला आहे आणि छान शिजलेला देखील आहे, छान पारदर्शक झालेला आहे आणि याचे जे दाणे ते छान टपोरे झालेले आहेत. साबुदाणा जर एकमेकांना चिटकला असेल तर तो साबुदाणा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. गरम पाण्यामध्ये आपण साबुदाणा भिजवला होता, त्यामुळे साबुदाणा जो आहे तो एकमेकांना चिटकलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण हा साबुदाणा मोकळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये सहा वाटी पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने सहा वाटी पाणी घेतलेलं आहे. या पाण्याला देखील आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तर एकूण आपण या ठिकाणी दोन वाटी साबुदाण्यासाठी चौदा वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजेच तुम्ही एक ग्लास साबुदाणा जर घेतला तर तुम्हाला सात ग्लास पाणी वापरायचं आहे. पाण्याचे हे प्रमाण एकदम परफेक्ट आणि अचूक आहे. एक ग्लासला तुम्ही सात ग्लास पाणी टाकलं तर तुम्हाला यामध्ये एक्स्ट्रा पाणी टाकण्याची अजिबात गरज नाहीये. तुम्ही या ठिकाणी एकदाच चौदा वाटी पाणी गरम करून त्यामध्ये दोन वाटी साबुदाणा भिजू घालून घेऊ शकता. मी या ठिकाणी सकाळी सहा वाटी पाणी टाकलेलं आहे, ते तुम्हाला टाकण्याची अजिबात गरज नाही. सहा वाटी पाणी आपण छान उकळून घेतलेलं आहे. भिजवलेला साबुदाणा आहे तो साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी उपवासाचं शेंदे मीठ वापरत आहे. तर मिठाचं प्रमाण आपल्याला कमी ठेवायचं आहे. वाळवणीचा पदार्थ वाळल्यानंतर त्यामध्ये मीठ जास्त वाटतं, त्यामुळे सुरुवातीलाच मीठ थोडंसं कमी टाका. तर मी या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
साबुदाण्याला मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आपला जो साबुदाणा आहे तो आपण गरम पाण्यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण गरम आहे. त्यासाठी आपल्याला थंड होण्यासाठी हे मिश्रण झाकून साईडला ठेवायचं आहे. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला लगेचच याला मिक्सरमध्ये बारीक करून याच्या पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर रात्री चौदा वाटी पाणी टाकलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला लगेचच मिक्सरला बारीक करून याच्या पापड्या तयार करून घेता येतात. पण मी या ठिकाणी सकाळी यामध्ये सहा वाटी पाणी गरम टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला थंड होण्यासाठी मिश्रण दहा मिनिटं साईडला ठेवावं लागलं आहे. आपलं जे मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. मी या ठिकाणी मिक्सरचा मोठं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला थोडा थोडा साबुदाणा टाकून हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साबुदाणा टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण हे वाटून घेतलेलं आहे. बारीक केलेला जो साबुदाणा आहे तो आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला वेगळं पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही. जे पाणी आपण वापरलेलं आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. पाण्याची गरज वाटली तर तुम्ही यामध्ये गरम पाण्याचाच वापर करा. थंड पाणी जर तुम्ही यामध्ये टाकलं तर साबुदाण्याच्या पापड्या उलू शकतात किंवा चिरू शकतात. तर या ठिकाणी मी सर्व साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. साबुदाण्याचं हे मिश्रण मी एका भांड्यामध्ये साईडला काढून घेणार आहे. काही साबुदाण्याच्या पापड्या आपल्याला मिरची न टाकताच बनवून घ्यायच्या आहेत आणि काही साबुदाण्यामध्ये आपण या ठिकाणी मिरची टाकून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी हिरवी मिरची आणि लाल मिरची दोन्ही मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला ह्या मिरच्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. हे मिश्रण आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे उन्हाची सुविधा नसेल तर तुम्ही या पापड्या घरामध्ये देखील तयार करू शकता. तर या ठिकाणी आता आपल्याला घरामध्येच या पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. या पापड्या घरामध्ये छान सुकल्या जातात. पंख्याखालीच मी ह्या पापड्या घालून घेणार आहे. मी या ठिकाणी घरामध्ये एक प्लास्टिक सीट अंथरलेला आहे आणि त्यावरती आता आपल्याला ह्या पापड्या घालून घ्यायच्या आहेत. एक एक पळी आपल्याला मिश्रण टाकून थोडंसं पसरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पापड्या थोड्याशा जाड पाहिजे असतील प्लास्टिक सीटवरती एक एक चमचा मिश्रण टाका, याला पसरू नका. मीडियम साईजच्या या ठिकाणी मी पापड्या तयार करून घेत आहे. जास्त मोठ्या किंवा जास्त छोट्या न करता थोड्याशा मीडियम साईजच्या मी या ठिकाणी पापड्या तयार करत आहे. सर्व पापड्या मी या ठिकाणी तयार करून घेतल्या आहेत. या ठिकाणी मी उन्हामध्ये देखील अर्ध्या पापड्या तयार करून घेणार आहे. बाहेर गच्चीवरती मी एक टेबल ठेवलेला आहे, त्यावरती देखील मी प्लास्टिक सीट टाकून घेतलेलं आहे. त्यावरती देखील आपल्याला पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. ज्या मिश्रणामध्ये आपण मिरची टाकली नाही त्या मिश्रणाच्या पापड्या मी या ठिकाणी उन्हामध्ये टाकून घेणार आहे. तर सेम त्याच पद्धतीने आपल्याला या पापड्या देखील तयार करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आता आपण मिरची न टाकलेल्या मिश्रणाच्या देखील या ठिकाणी पापड्या तयार करून घेतलेल्या आहेत. ज्यांना उन्हाची सुविधा नाही ते घरामध्ये देखील या पापड्या तयार करू शकतात. तर आता संध्याकाळी मी तुम्हाला दाखवत आहे आपल्या ज्या पापड्या आहेत ते एकदम छान सुकलेल्या आहेत. पापड्या पूर्णपणे सुकू द्यायच्या आहेत आणि नंतरच आपल्याला या पापड्या पलटी करून घ्यायच्या आहेत. पापड्या थोड्या जरी ओल्या असतील तर आपल्या पापड्या चिरल्या जाऊ शकतात, त्यामुळे आपल्याला पूर्णपणे पापड्या छान सुकू द्यायच्या आहेत, त्यानंतरच आपल्याला ह्या पापड्या पलटी करायच्या आहेत.
तर आता या ठिकाणी पापड्या आपल्या छान सुकलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, पंख्याखाली घातलेल्या आपल्या पापड्या मस्त अशा सुकलेल्या आहेत. तर प्लास्टिक सीटवरून आपल्याला या पापड्या काढायच्या आहेत. खालच्या बाजूने आपल्याला प्लास्टिक सीट पापडीपासून वेगळी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हलक्या हाताने या पापड्या काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, एकदम पातळ आणि पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या या पापड्या तयार झालेल्या आहेत. एकदम पारदर्शक अशा आपल्या पांढऱ्या शुभ्र पापड्या तयार झालेल्या आहेत. तर सुकण्यासाठी देखील अजिबात वेळ लागत नाही, लगेचच या पापड्या सुकतात. सर्व पापड्या मी आता या ठिकाणी काढून घेणार आहे. तर एकदम सहजच आपल्या या पापड्या निघत आहेत, अजिबात तुटत नाहीयेत. या ठिकाणी सर्व पापड्या मी काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ज्या पापड्या आपण उन्हाला वाळून घेतलेल्या आहेत त्या पापड्या देखील आपल्या एकदम मस्त अशा तयार झालेल्या आहेत. ज्या पापड्या आपण घरामध्ये पंख्याखाली घातलेल्या आहेत त्या पापड्या देखील आपल्या एकदम मस्त अशा तयार झालेल्या आहेत. तर मी फक्त एकच दिवस या पापड्या वाळून घेतलेल्या आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंतच आपल्या पापड्या छान वाळलेल्या आहेत. दोन्ही पापड्या आपल्या एकदम छान तयार झालेल्या आहेत. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये घालू शकता किंवा जर तुम्हाला उन्हाची सुविधा नसेल तर तुम्ही या पापड्या पंख्याखाली घरामध्ये देखील तयार करू शकता. वर्ष दोन वर्ष तुम्ही या पापड्या स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. आता या पापड्या मी तुम्हाला तळून देखील दाखवणार आहे की आपल्या पापड्या झाल्या कशा आहेत ते. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचे, त्यानंतरच आपल्याला या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. तेल तापलेलं नसेल तर आपली papadi छान तळणार नाही, खुसखुशीत होणार नाही. त्यासाठी आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला papadi तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी हाय फ्लेमवरतीच तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हाय फ्लेमवरतीच मी या पापड्या तळून घेत आहे. तेलामध्ये टाकताच आपली जी papadi आहे ती छान फुललेली आहे आणि एकदम पांढरी शुभ्र पातळ अशी आपली papadi तयार झालेली आहे. एकदम कुरकुरीत अशी आपली ही papadi तयार झालेली आहे. याचा आवाज देखील तुम्ही ऐकू शकता, एकदम कुरकुरीत अशा आपल्या या पापड्या तयार झालेल्या आहेत आणि पांढरं शुभ्र देखील झालेले आहे. तर तुम्हाला आजचा हा आपला वाळवणीचा पदार्थ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळण्यासाठी बेल बटनला देखील प्रेस करा. फेसबुक पेजवरून किंवा इंस्टाग्रामवरून तुम्ही हा व्हिडिओ जर बघत असाल, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला देखील फॉलो करायला विसरू नका. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.